जो आपलं भविष्य बदलवू शकेल, जो आपल्या भागाचा विकास करू शकेल, जो आपल्या शेतकऱ्यापर्यंत पाणी पोहोचवू शकेल, जो गावातला रस्ता बनवू शकेल आणि जो शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम देऊ शकेल, त्याच्या मागे उभे राहा, त्या पार्टीच्या मागे. की राणा जगजितसिंहजी पाटील आपल्या सगळ्यांचे उमेदवार आहेत. त्यांच्यामध्ये काम करण्याची क्षमता आहे, या धाराशिव जिल्ह्याच्या विकासाबद्दलची कटिबद्धता आहे. आपण सगळ्यांनी त्यांना प्रचंड मताने विजयी करावं. विशेष करून प्रशांतजींना खरोखर धन्यवाद देईल की त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी यांच्या मागे ते उभे राहिले. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या निवडणुकीत अवताडेजींना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो. सब बीमारी का एक ही इलाज है, संग्रामजीला निवडून द्या, बाकी सगळं माझ्यावर सोडून द्या. माझी गॅरंटी आहे भारत सरकारची आणि देवेंद्रजीची महाराष्ट्रातून गॅरंटी आहे. सांगली जिल्ह्याच्या विकासाची बुलेट ट्रेन दुप्पट गतीने धावल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही सगळेजण संग्राम देशमुख यांना, त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे, त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो. राहुल आवाडे उच्च शिक्षित आहेत, कर्तबगार आहेत आणि आपले प्रश्न, आपला प्रश्नाबद्दलची सगळी जी महत्त्वाची प्रश्न आहेत ती विधानमंडळात आवाज उचलण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे महायुतीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही राहुलला <coughs> प्रचंड बहुमताने विजयी करा आणि सेवेची संधी द्या ही विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे.